घरोघरच्या सुना उठून गेल्या आणि ही बघा आमच्या घरची महाराणी किती झोपते काय माहीत. अं किती सारा दिवस निघाला, आठ वाजत आले तरी पण तोंड सुकून गेला तरी चहा मिळत नाही. काय करावं आता? आता हेच दिवस राहिले आपले बघायचे, नाहीतर काय काय करावं बापा आता. शेवट हे आपलं नशीब समजा. अगं आणखी चहा लवकर घ्या सासूबाई चहा. माझ्याच कर्मात होती अशी बिनडोक्याची. पण थोडं वेळ झालं तर काय होते. Sorry sorry. आणि ते काय पाडलं? अरे तू प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवत जा. हे पाडणं ते पाडणं, हे फेकणं ते फेकणं, काय सारखं. हा, आम्ही आपल्या राज्यामध्ये कसं सकाळपासून उठून सगळं कामं सांभाळत होतो, हे असं नाही करत होतो दिवस निघेपर्यंत. इतके ऊन निघेपर्यंत आम्ही काही झोपून नाही राहत होतो. आणि आमच्या काळात हे असं सगळं नव्हतं, तरी सगळे आम्ही सोयी सगळंच ऍडजस्ट केलं. आणि तू सगळ्या सोयी राहून आता ही अशी करत आहे. मग तुला उठायला इतकी वेळ काऊन लागली? घे. बापरे किती गरमी वाटली, थोडा वेळ बसून जाते.
ओ वहिनी, मला खूप भूक लागली आहे, काही नाश्ता बना की माझ्यासाठी.
मी आता स्वयंपाक करून आली ग ननदबाई, ते स्वयंपाक झाला आहे, ते जेवण करून टाका. नाहीतर आमच्या काळामध्ये काही सोयी नव्हत्या, तरी आम्ही कसे काही कामं करत होतो, कसे करत होतो. सकाळपासून पहाटेपासून उठून सन्या सगळं कामं आटोपणे, जेवण खाणं, सगळं सगळं सगळ्यांना देणं. आणि ह्या आताच्या बघा. पण सासूबाई मी बनवते की. त्याला म्हटली लव्ह मॅरेज करू नको, हे लव्ह मॅरेज केलं आणि आणलं, आणि हे असे आता सोसावे लागते मला. दररोज इथं आठ वाजेपर्यंत चहा नाही मिळत, तोंड सुकून जाते, जेवण नाही मिळत वेळेवर. का करू आता मी? शेवटी कर्माचे फळ. हम्म सारखी सारखी प्रत्येक गोष्टीला सासू नुसती बोलतच बसते. फ्रीजमध्ये काही थंड आहे का तर बघतो बरं. ओ सासूबाई, ह्या फ्रीजला हात नाही लावायचा. हे फ्रीज काही तुमच्या काळची नाहीये, माझी दहेजची आहे फ्रीज, ठीक आहे? द्या तो रिमोट. आता टीव्ही कशाला बघून राहिले? टीव्ही ही तुमच्या काळाची नाहीये, ती आमच्या काळाची आहे, ठीक आहे ना? ओ सासूबाई, त्या सोफ्यावरून उठा. हे सोफा नव्हतं काही तुमच्या जमान्यामध्ये. उठा उठा.
हा बेटा, कशी आहेस तू? हो का, बरी आहेस? आणि मग तुला नक्की भेटायला येणार का? येऊन राहिली? ये, तूच ये, तूच ये. चालतंय. ओ सासूबाई, हा फोन आताच्या काळाचा आहे, तो तुमच्या जमान्याचा नाहीये. इथं व्हिडिओ कॉलवर बोलत बसली तर काय करावं आताच्या सुनांचं. हा, हे दिवसच राहिले होते आता बघायला, आता ते पण दिवस बघायला मिळाले, झालं.